नमस्कार, news Marathi twenty four by सेवनच्या बातमी गावाकडचीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंगरुळपीर तालुक्यातील शेलू बाजार येथे झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने पुन्हा एकदा कहर केलाय. या ढगफुटीमुळे मंगरुळपीर तालुक्यातील अनेक गावांमध्ये पूर आले. या पुराच्या पाण्यात शेलू बाजार येथील स्टेट बँक, सेंट्रल बँक आणि व्यापाऱ्याच्या दुकानात पाणी शिरले. अनेक जण पुराच्या पाण्यात अडकले असून बऱ्याच गावाचा संपर्क तुटलाय. शेतातील माती पाण्यात वाहून गेल्याने पुन्हा हजारो हेक्टरवरील पिकाचं नुकसान झालंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी. मंगरुळपीर तालुक्यातील कोठारी येथील महिलांनी गावातील दारू विक्री कायमची बंद करण्यासाठी थेट पोलीस स्टेशन गाठून पोलीस प्रशासनाला धारेवर धरले. यावेळी महिलांच्या घोषणामुळे पोलीस स्टेशनचा परिसर दणाणून गेला होता. मंगरुळपीर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या कोठारी गावात मागील काही वर्षापासून गावठी दारू आणि देशी दारू विकली जात आहे. यामुळे तरुण मुले व्यसनाच्या आहारी गेली असून अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. अवैध गावठी दारू विक्री बंद करावी अशी मागणी गेल्या अनेक महिन्यापासून महिलांसह पुरुषही करत होते. मात्र पोलीस प्रशासनाने कार्यवाही करावी आणि गावठी दारूसाठी वापरले जाणारे साहित्य पोलीस स्टेशनला जमा करून धडक कार्यवाही करावी यासाठी महिलांनी यावेळी पोलीस स्टेशन परिसरात जोरदार घोषणा दिल्या. गावात दारू पिऊन जो कोणी येईल त्याला चोप दिला जाईल असा इशाराही यावेळी महिलांनी दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात जी आर काढण्यात आला. मात्र हा निर्णय ओबीसी समाजावर अन्याय करणारा असल्याचं सांगत जी आर विरोधात ओबीसी समाज राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलन करत आहेत. बुलढाण्यात देखील या अनुषंगाने जोरदार निदर्शने करत दोन सप्टेंबर रोजी काढलेल्या या जी आरची होळी करून निषेध व्यक्त करण्यात आला. हा जी आर शासनाने रद्द करावा, अन्यथा राज्यभरात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
सांगा की तुमचं निदर्शन आंदोलन कशा संदर्भात आहे, काय त्याची मागणी?
दोन सप्टेंबरला राज्य शासनाने जो काही जी आर काढलेला आहे हैदराबाद गॅझेटर लागू करण्यासाठी, तो जी आर रद्द करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील तमाम ओबीसी, मायक्रो ओबीसी तथा व्यवस्थेतील दुर्बल घटक यांना आवाहन करून आम्ही या ठिकाणी या सरकारचा निषेध करण्यासाठी, या जी आरचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी बसलेलो आहेत. हा ओबीसीवर अन्याय आहे. तूर्त सध्या तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत. एवढ्या जाती असताना आम्हालाही आमचा पुरेसा अजून वाटा मिळत नाही, अत्यल्प वाटा आम्हाला मिळतो आहे. असं असताना सुद्धा मोठ्या प्रगत समाजाला या ठिकाणी घेत असाल तर आम्हाला येणाऱ्या काळात गुलामगिरी करावं लागणार आहे आणि आमच्या लेकराबाळांची गुलामगिरी आम्हाला होऊ द्यायची नाही, म्हणून आज बुलढाणा जिल्ह्यातील ओबीसी हा जागृतपणे पुढे येऊन न्याय हक्कासाठी रस्त्यावर येण्याची मानसिकता बनवून आज आम्ही पुढे आलेलो आहे.
काय मागणी तुमची?
आमची मागणी आहे की सदर जी आर रद्द करावा. मूलभूत ओबीसींना न्याय देऊन ओबीसींच्या महामंडळाला एक प्रकारे अण्णासाहेब पाटील महामंडळाला पंचवीस हजार कोटी रुपये मिळतात आणि इकडं तीनशे चौऱ्याहत्तर जाती असलेल्या आमच्या ओबीसींना केवळ पाच हजार कोटी. विद्यमान महामंडळामध्ये आमच्या समाज, आमच्या गोरगरीब बांधवाला, धोब्याला, सुताराला, न्हाव्याला याला एक लाखाकरता शासन ज्या एक लाख देण्याकरता मागणी आमची की एक महामंडळाकडून पाच लाख रुपये आमच्या ओबीसी बांधवाला व्यवसायाकरता विनातारण महामंडळाकडून द्यावे.
मागणी मागणी सांगा, मागणी सांगा.
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची? तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका असेल की हा आमचा समाज हा सहिष्णू आहे, अन्यायकारक भूमिका प्रसंगी या जर व्यवस्था क्रांतीला बलिदान मागत असेल तर क्रांतीच्या बलिदानासाठी सतीश शिंदे हा बारा बजरा मायक्रोबीसी घटक हा मी स्वतः बलिदान देण्याची तयारी ठेवून आहे.
आपल्या बॅनरवर ज्या जे काही आरक्षणाचे जनक आहेत किंवा ज्यांनी आरक्षण दिले त्या एकाही महामानवाचा फोटो या ठिकाणी दिसून येत नाही. काय नेमकं कारण आहे?
मी पहिले सांगतो, बारा बलदार मायक्रोबीसी हा अत्यल्प पोटा करता उपजीव करणार आहे. प्रसंगी ती जाण आमच्या कार्यकर्त्याला नसेल, कोणतरी बॅनर बनवणार असेल, येणाऱ्या काळात संपूर्ण महामानवांसोबत ते विचार घेऊनच आम्ही लढायला तयार आहे. हा छोटी मोठी घटना होत असेल, तेवढं आम्ही त्याबद्दल दिलगीर आहोत.
अन्यायकारक असा जी आर आहे.
जी आर आहे ते जी आरची होळी
थांबा.
दोन सप्टेंबरचा जो अन्यायकारक जी आर आहे त्या जी आरची आम्ही सर्व ओबीसी समाज घटक आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब जे ओबीसीचे हृदय सम्राट आहे त्यांच्या आदेशानुसार या जी आरची आम्ही होळी करत आहोत.
आम्ही.
आधी या तीनशे सत्तर जाती असताना त्याच्यामध्ये अजून बलाढ्य जातींना जर घुसवलं तर कुठलाही अन्याय आम्ही सहन करणार नाही, त्याकरता हा जी आर आम्ही जाळत आहोत.
मंगरुळपीर तालुक्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. अडाण नदीच्या प्रवाहातून एक अनोळखी मृतदेह वाहून जाताना दिसल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. सोळा सप्टेंबर रोजी सकाळी मंगरुळपीर ते कारंजा रोडवरील हायवेवर शिवणी गावाजवळील पुलाखाली हा मृतदेह वाहताना स्थानिकांना दिसून आलाय. याची माहिती मिळताच तहसीलदार रवींद्र राठोड आणि मंगरुळपीर पोलीस स्टेशनचे P S I Dnyaneshwar Dhawale यांनी तात्काळ मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध आणि बचाव पथकाशी संपर्क साधला. पथक प्रमुख जीवनरक्षक दीपक सदाफळे यांच्या मार्गदर्शनाखाली बचाव कार्य सुरू करण्यात आले. त्यांच्यासोबत अतुल उमाळे, शेखर केवट, अंकुश सदाफळे, विष्णू केवट, शुभम भोपळे, सागर डाके आणि संजू पाटील हे सहकारी बचाव साहित्य आणि बोटीसह घटनास्थळी दाखल झाले. दुपारी चार वाजल्यापासून ते खडी धामणीपर्यंत मोठ्या प्रमाणावर सर्च ऑपरेशन करण्यात आलं. मात्र नदीला आलेल्या मोठ्या पुरामुळे आणि जोरदार प्रवाहामुळे मृतदेह शोधण्यास यश आलं नाही. संध्याकाळी अंधार झाल्याने सर्च ऑपरेशन थांबवण्यात आलं असून दुसऱ्या दिवशी सकाळपासून पुन्हा शोध मोहीम सुरू करण्यात येणार आहे. या संपूर्ण सर्च ऑपरेशन दरम्यान मंगरुळपीर पोलीस स्टेशनचे ठाणेदार Kishor Shelke, P S I Dhawale यांच्यासह पोलीस कर्मचारी रमेश जाधव, संजय घाटोळे, प्रमोद थोरवे, नितीन रवणे आणि उमेश ठाकरे उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. विविध मागण्यासाठी सामाजिक समता संघाने जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आजपासून बेमुदत संप सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मौजे देती तालुका छत्रपती संभाजीनगर गट क्रमांक अठरा वर्ग दोन मधील शासकीय गायरान जमिनीबाबत संघाने कारवाईची मागणी केली आहे. तसेच जिल्ह्याच्या अंतर्गत येणाऱ्या संपूर्ण तालुक्यातील शासकीय जमिनीवर एकोणावीसशे नव्वदच्या कायद्यानुसार झालेल्या अतिक्रमण तपासून पाहावे अशी देखील मागणी सामाजिक समता संघाकडून करण्यात आली आहे. या जमिनीच्या चौकशीसाठी तसेच सात बाराच्या उतारामध्ये अतिक्रमण संबंधी स्पष्ट नोंदी कराव्यात अशी संघाची ठाम भूमिका आहे. तर सामाजिक समता संघाने स्पष्ट इशारा दिलाय, त्यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन आणि बेमुदत संप सुरू राहणार आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
आज अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामाजिक सम समता संघ यांचं बेमुदत बेमुदत उपोषण चालू आहे. तर आपण सरांना बोलूया. सर, काय मागणी आहे?
आमची प्रमुख मागणी आहे की आमचे देमणी येथील जे गायरानधारक आहे ते मागासवर्गीयाने गेल्या तीस ते चाळीस वर्षापूर्वी गायरान काढलेलं आहे.
हां हां
आमचं असं म्हणणं आहे की त्या गायरानमध्ये जाऊन स्थानिक पंचनामा करा आणि ज्यांनी ज्यांनी गायरान काढलं त्यांच्या नावावर सात बारा द्या. दुसरी अशी मागणी आहे की जे गावठाणामध्ये घर बांधून राहतात त्यांना पी टी आर द्या आणि तिथं त्यांना घरकुल योजना द्या.
हां हां
आमची तिसरी अशी मागणी आहे की आता दोन महिन्यापूर्वी जनसुरक्षा कायदा जो या भाजप प्रणित सरकारने आणला तो कायदा रद्द करा आणि झोपडपट्टी धारकाला पी आर कार्ड द्या, म्हणजे मालकी अधिकार द्या, अशा आमच्या मागण्या.
आणि उपोषण कधीपासून चालू केलं?
आम्ही उपोषण आता सकाळी अकरा वाजल्यापासून चालू केलं आणि आता उपोषण सुरू आहे.
बरं ते
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण बेमुद्दत करणार आहोत.
आज निवेदन दिलं का सर तुम्ही?
निवेदन दिलं का तुम्ही?
निवेदन देऊन आम्ही त्यांना इथून अगोदर सात आठ वेळा निवेदन दिले, पण त्यांनी आमच्या निवेदनावर काहीच कारवाई केली नाही.
आक्षेप काय घेतला नाही?
विभागीय आयुक्ताकडे आम्ही जिल्हा अधिकाऱ्याची तक्रार केली, पण जिल्हा अधिकाऱ्याला विभागीय आयुक्त कार्यालयातून दोनदा पत्र मिळाले की या संघटनेची मागणीची पूर्तता करा, तरी जिल्हा अधिकाऱ्यांनी त्या विभागीय आयुक्त कार्यालयाच्या पत्राची दखल घेतली नाही, म्हणून आम्हाला उपोषण करायची पाळी आली.
तर पुढची दिशा काय आता तुमची?
आता आम्ही सध्या बेमुद्दत उपोषण करीत आहोत. जर आमचं उपोषण करून आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर मग आम्ही जिल्हाभरामध्ये आंदोलन करणार आहोत, जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात.
तर आपण जर म्हणता की जनसुरक्षा कायदा लागू करा, तर
बंद करा.
बंद, रद्द करा.
बंद करा, बंद करा, हां, रद्द करा, तर काय बोलणार याच्यावर?
हां.
जन सुरक्षा कायदा जो आहे तो तो खऱ्या अर्थाने इथल्या मागासवर्गीय आणि बहुजनाच्या विरो-, विरोधात आहे.
हां,
कारण आमचे अनेक प्रश्न आहेत, तर आम्हाला सरकारच्या विरोधामध्ये घोषणा द्यावाच लागतात, सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करावंच लागतात. आणि जर स-, शासनाचं असं म्हणणं आहे की जनसुरक्षा कायदा आणून हे आंदोलन मोडीत काढायचं त्यांचं ते काम आहे, म्हणून जनसुरक्षा कायदा हा रद्द झाला पाहिजे.
झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड मालकी हक्क द्या अशी बी मागणी आहे तुमची, तर याबाबत काय बोलणार?
गेल्या पन्नास वर्षापासून त्याच्या आधीपासून औरंगाबाद शहरामध्ये विविध झोपडपट्ट्या आहेत, त्या सलम एरिया म्हणून घोषितही केल्या, पण त्यांना मालकी हक्क दिला नाही. अनेक संघटनांनी, अनेक नागरिकांनी शासनाकडे मागणी केली, पण त्यांची काही दखल घेतली नाही. तीच मागणी घेऊन आम्ही गायरान जमिनी संदर्भात आणि झोपडपट्टी संदर्भात आमरण उपोषण करीत आहोत.
आपलं नाव सांगा सर. आपलं नाव?
तर माझं हे उपोषण, उपोषण जे सुरू आहे या उपोषणाला माझ्यासोबत आमच्या, अ, संभाजीनगर जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या, अ, अध्यक्षा दुर्पताबाई बोरशे आहेत, अ, बशीर शाह आहेत, अ, बलदार शाह आहेत, औरंगाबाद पश्चिमचे शहर अध्यक्ष राहुल गवळी आहेत, करमाडचे आमचे गायकवाड मच्छिंद्र गायकवाड आहेत आणि उपोषणकर्त्या महिला आणि पुरुष आमचे महाराज इथं आहेत. आम्ही सर्व इथं उपोषण करीत आहोत. मी श्रीरंग ससाने, संस्थापक अध्यक्ष, पंच सामाजिक समता संघ.
खड्डे आणि खड्ड्यात रस्ते ही परिस्थिती आपल्यासाठी नवीन नाही. पावसाळा आला की रस्ते उखडतात, खड्डे तयार होतात, अपघात घडतात आणि प्रशासन मात्र झोपी गेलेलं दिसतंय. मात्र यंत्रणेच्या या बेफिक्रीवर आरसा दाखवला आहे तो बीबी गावच्या लेकरांनी. वेदांत नरवाडे, युवराज रणमळे, कृष्णा मिरे, ओमकार इंगळे आणि विशाल शिराळे या पंधरा सोळा वर्षाच्या मुलांनी स्वतः जीव धोक्यात घालून गावातील रस्त्यावरील खड्डे बुजवले. हाताने दगड गोळा करणं, पावसाच्या पाण्यात उभं राहून चिखल बाजूला करणं या लेकरांच्या कृतीत प्रसिद्धीची हाव नव्हती, कौतुकाची अपेक्षा नव्हती, सेल्फीची झाक नव्हती, होती ती फक्त अपघात टाळण्याची जबाबदारीची जाणीव. पण इथेच खरा प्रश्न उभा राहतो, ही जबाबदारी नेमकी कोणाची? शासनाची, प्रशासनाची, स्थानिक स्वराज्य संस्थेची का कंत्राटदाराची, की मग या निष्पाप लेकरांची? दरवर्षी कोट्यावधी रुपयांचे रस्ते दुरुस्ती निधी खर्च झाल्याचा दावा कागदावर होतो, मग प्रत्यक्षात रस्त्यावर खड्डेच का? या खड्ड्यामुळे होणाऱ्या अपघातातील जीवितहानीसाठी जबाबदार कोण? अधिकारी, ठेकेदारी की आपणच? बीबी गावच्या लेकरांच्या हातात दगड पडले आणि अधिकाऱ्यांच्या हातात मात्र पेनच राहिले. या विरोधाभासाचा प्रशासनाला आरसा दाखवणारा ठरतोय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी.
मुंबई येथे मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर रंग फेकल्यानंतर आता महाराष्ट्रभर संताप उमटताना दिसत आहे. त्यामुळे नांदेडमध्ये महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रित आक्रमक भूमिका घेतली असून मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला दूध अभिषेक घालून जोरदार घोषणाबाजी केली. सरकारने समाजकंटकावर त्वरित कारवाई केली पाहिजे, तसेच दोन दिवसात आरोपीला अटक केली नाही तर नांदेड बंद करू असं आवाहन शिवसैनिकांनी दिलं आहे.
आज सकाळी शिवाजी पार्क येथे स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना काही मातेकरूंनी केलेली आहे. त्याच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीच्या तर्फे खासदार रवींद्र चव्हाण यांनी स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला दुधाचा अभिषेक करून हां दुधाचा अभिषेक करून निषेध करण्यात आलेला आहे. आम्ही जाहीर आवाहन करतो प्रशासनाला, येत्या दोन दिवसात जर या मातेकरून अटक नाही झाली तर नांदेड महानगर शिवसेनेच्या वतीने नांदेड बंदचे आवाहन देतो.
कलर टाकण्यात आलेला आहे. यामुळे शिवसैनिक आक्रमक झालेले आहे. आपण नांदेडमध्ये काय आंदोलन वगैरे केलं आहे, काय सांग?
सर्वप्रथम ही जी घटना दुर्दैवी घडलेली आहे आणि निषेधार्थ आहे, त्याचा निषेध करणं हे सगळ्यात प्रमुख महत्त्वाचं आहे. आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय बारसेसाहेब भुजंग पाटील यांनी स्पष्ट सांगितले की दोन दिवसामध्ये जर कारवाई केली नाही तर आम्ही शिवसेनेच्या स्टाईलमध्ये त्यांचा विरोध करू आणि रस्त्यावर उतरून नांदेड बंदची हाक देऊ. खऱ्या अर्थानं आज हैदराबाद मुक्ती संग्राम दिन आहे, अशा दिवशी अशी घटना घडणं म्हणजे महाराष्ट्राच्या प्रतिमेला, परंपरेला काळिंबा फासणार आहे. कुठंतरी हे सरकार शंड आहे म्हणून अशा लोकांची प्रवृत्ती जी आहे ती ही वाढत चाललेली आहे. त्यांना भीती नावाची कायद्याची भीती राहिली नाही, म्हणून कायद्याने या सरकारने या या जे काही गुंड प्रवृत्तीचे आहेत त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि त्यांच्या विरोधामध्ये ॲक्शन घेऊन पुन्हा अशा प्रकारचं कोणाची विटंबना होऊ नये यासाठी दक्षता घ्यावी.
धुळे शहरातील डीमार्ट येथून एका ग्राहकाने गुड डे बिस्किट खरेदी केल्यानंतर त्या बिस्किटमध्ये बुरशी लागलेली असून आळ्या आढळून आल्यात. या संदर्भात ग्राहकाने अन्न औषध प्रशासन गाठत डी मार्ट विरोधात तक्रार केली. तर या प्रकरणामुळे ग्राहकांच्या जीवाशी खेळणाऱ्या डी मार्ट आणि संबंधित बिस्किट कंपन्यांच्या विरोधामध्ये कठोर कारवाई करण्याची मागणी केली.
नमस्कार धुळेकर, मी अनिकेत बारी, राहणारा धुळे, धुळ्यामधला. ॲक्च्युली काही दिवसापूर्वी ना मी नेहमी डीमार्टमधून माल घेत राहतो किराण्यासाठी, घरगुती याच्यासाठी. तर आता रिसेंटली मी कालच माझ्या मिसेसने एक गुड डेचं बिस्किट होतं आणलेलं डीमार्टमधून, पण ते उघडल्यावर त्याच्यावरती सगळं त्याच्यामध्ये आळ्या होत्या, त्याच्यात बुरशी होती त्याला लागलेली. तर मी त्या संदर्भात म्हणजे त्याच्यात माझ्या मुलीलासुद्धा त्रास होतो त्या गोष्टीने, तर तिलासुद्धाच चालू त्याच्यावरती हे चालू आहे, हॉस्पिटलमध्ये काम चालू आहे त्याच्यावरती. तर तिच्यावरती झाल्यानंतर ते त्यांना सांगितले जिल्हा आपल्या धुळ्यातल्या अन्न प्रशासन दिले ना निवेदन की त्याच्यात कारवाई करण्यात यावी, तर त्यांना तसं निवेदन पण दिले आणि जिल्हाधिकारी सरांना पण त्यांना निवेदन दिले. तर याच्यावरती कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी, कारण हे असं माझ्यासोबत घडलेलं आहे तर कुठल्याही धुळेकरासोबत घडू नये ही माझी देखील इच्छा आहे. एक चांगला प्राप नागरिक होण्याचा मी प्रयत्न करत आहे, तर बाकीच्या सगळ्या धुळेकरांनी मला सपोर्ट द्यावा, सहकार्य करावे, हीच नम्र विनंती. आणि धुळ्यामध्ये डीमार्टला व त्याच्या जे कोणी त्यांनी उत्पादक आहे गुड्डे वगैरे ब्रिटानियाचा, त्यांच्याबद्दल कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी, हीच माझी नम्र विनंती.
गेल्या अनेक वर्षाचं बीडकरांचं स्वप्न आज पूर्ण झाले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अहिल्यानगर या रेल्वेचा शुभारंभ हिरवा झेंडा दाखवत केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पंकजा मुंडे आणि इतर मान्यवरांसह अन्य लोकप्रतिनिधींनी देखील या सोहळ्यामध्ये उपस्थिती दर्शवली होती. उमरे परिमंडळातील चावणी येथे खैराची तस्करी करणाऱ्या पाच आरोपींना वन परिक्षेत्र खालापूर यांनी गजाआड केला असून कारवाईत वन विभागाने पाच आरोपीसह एक वाहन ताब्यात घेऊन दहा लाखाच्या मुद्देमाल हस्तगत केला आहे.
पूर्ण क्षेत्र आहे आणि यामध्ये खैर ह्या जातीची झाडांची मोठ्या प्रमाणात कत्तल केली जात होती अशी बातमी प्राप्त होती. त्या अनुषंगाने आम्ही सापळा रचला आणि एक वाहन आणि पाच आरोपी पकडले. सर्व आरोपी हे मंडणगड तालुक्यातले असून या ठिकाणी अवैध खैर तोडायचं काम त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. त्यांची यंत्रणा अशी होती की कटर मशीनसोबत आणणं, खैर हेरणं आणि तोडून घेऊन जाणं. यामध्ये आम्ही आरोपी जबाब घेतले आहे आणि मंडणगड तालुक्यात आम्ही काल तपास करून त्या ठिकाणी चौदा घनमीटर माल जप्त केलेला आहे आणि गुन्हा तपास आणखी पुढे चालू आहे. ठिकाण खालापूर तालुकाच आहे, चावणी परिसर आहे आणि राखीव वन आमचं आहे चावणीचं. त्या ठिकाणी झाडं तोडलेत, त्या ठिकाणी आम्ही ती कारवाई केलेली आहे. आम्ही तस्करांना असं आवाहन करतो या ठिकाणी की त्यांनी कृपया असे कुठलेही गैरकृत्य करू नये, जेणेकरून त्यांची आम्ही वाहने जप्त करणं, आर्थिक व्यवहार असेल तर ते पाहणं, त्यांचे बँक अकाउंट सीज करणं, ह्या सर्व सर्व गोष्टी आम्ही करणार आहोत. आणि तालुक्यातलं वन वाचेल याकरता आम्ही स्थानिक नागरिकांना पण आवाहन केलेलं आहे की त्यांनी आम्हाला या कामामध्ये माहिती पुरवून योग्य ती सर्व मदत करावी, जेणेकरून आम्ही तालुक्यातलं वन आम्ही चांगल्या प्रकारे वाचू शकतो. नाही, तालुक्यातले आरोपी एक पण नाही आहे, सगळे आरोपी मंडणगडचे आहेत. पण त्यामधील मुख्य आरोपी आहे राम पवार, हा सांगडेमधील घरजावई आहे आणि त्यांनीच सगळी ही पूर्ण टीम ॲक्टिवेट करून त्या ठिकाणी तो तस्करीचं मेन काम करत आहे.
आम्ही साधारण खैर जातीचा माल आम्ही पंधरा घनमीटर जप्त केलेला आहे. एक वाहन आम्ही पकडलेला आहे आणि दोन वाहनं आम्ही पकडून काल ताब्यात दिलेली आहेत मंडणगड आरोपींच्या. टोटल असं मी दहा लाखाचा आरोप आतापर्यंत जप्त केलेला आहे. या कारवाईमध्ये आम्ही आरोपींना कोर्टात हजर केलेलं आहे. आम्हाला वीस तारखेपर्यंत कोठडी मिळालेली आहे आणि वीस तारखेपर्यंत आम्ही पूर्ण तपास करत आहोत आणि तपास सखोल करून त्यामध्ये आणखी कोण कोण आरोपी सहभागी आहेत ते तपास करून त्यांना पण न्यायालयात हजर करणार आहोत.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.